जय श्रीराम. काल 5 फेब्रुवारी होती आणि काल 5 फेब्रुवारीला महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठी घटना घडलेली आहे. तीच घटना व्यवस्थितपणे आणखी पुढे काय काय घडलेले आहे त्या घटनेच्या बाबतीमध्ये ते सांगण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा तुमच्याकडे आलेलो आहोत. तेव्हा नमस्कार, मी आहे तेजस तुंगार, तुम्ही बघत आहात Maha Prapanch. 5 फेब्रुवारीला disha salian खटल्याची सुनावणी पुन्हा एकदा झाली. यामध्ये राशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांनी जी जनहित याचिका दाखल केलेली आहे त्या जनहित याचिकेच्या तक्रारीच्या आधारावर SIT चौकशी करत आहे. चौकशी दरम्यान SITच्या हाताला काही धागेदोरे लागलेले आहेत आणि तसा खुलासा SITने एका अहवालाद्वारे केलेला आहे आणि तसं पत्र निलेश ओझा यांच्याकडे सुपूर्द केलं. निलेश ओझा यांनी तेच पत्र माननीय mumbai उच्च न्यायालयामध्ये सादर केलं. भारती डांगरे आणि आलोक आराध्य यांच्या बेंच समोर ही सुनवाई सुरू होती, ही सुनावणी सुरू होती. तिथे हे पत्र निलेश ओझा यांनी जेव्हा सादर केलं तेव्हा न्यायालयाची सुद्धा खात्री पटली की या प्रकरणामध्ये नक्कीच गडबड झालेली आहे आणि या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून ज्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे त्यामध्ये सत्यता असू शकते, तथ्य आहे. सुनावणी पुढे सुरू झाली. मात्र या सुनावणीच्या दरम्यान तिथे आणखी कोणीतरी उपस्थित होतं, जे आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे आणखी कोण होतं? CBIची टीम. येस, CBIची टीम आणि CBIचे वकील या खटल्याच्या सुनावणीला न्यायालयामध्ये उपस्थित होते. सुनावणीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा न्यायाधीशांतर्फे सांगण्यात आलं की निलेशजी, तुम्हाला आणखी पुरावे सादर करण्यासाठी किती दिवसांचा अवधी हवाय, तेव्हा निलेशजींनी सांगितलं 8 दिवस 10 दिवस खूप झाले. न्यायाधीशांनी सांगितलं की तुमची तयारी झाली की आम्हाला कळवा, आपण दुसऱ्या दिवशी सुनावणी सुरू करूया. मित्रांनो लक्षात घ्या, हा खटला फास्ट ट्रॅकवर चालू आहे सध्या. याची गांभीर्याने दखल न्यायालयाने घेतलेली आहे. याची गांभीर्याने दखल महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेली आहे, गृह मंत्रालयाने घेतलेली आहे. देवाच्या काठीला आवाज नसतो हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. तुम्ही कितीही पुच्छगुच्छ घेऊन जा, मुद्दाम म्हणतोय पुष्पगुच्छ आम्हाला म्हणता येत नाही, अशातला भाग नाहीये, पण पुष्पगुच्छ सतपात्री हातात शोभतात, अपात्री हातामध्ये पुच्छगुच्छ असतो. तर असे कितीही पुच्छगुच्छ घेऊन जा, SITच्या चौकशीच्या फेऱ्यातून सुटका होणे नाही. CBIच्या टीमने न्यायाधीशांकडे विनंती केली की ही जी सगळी सुनावणी आहे यावर तुमचं जे निर्देशन आहे, निरीक्षण आहे, याची प्रत आम्हाला देण्यात यावी, कारण याच्याच आधारे आता सुशांत सिंग राजपूत याच्या कथित आत्महत्येविषयी काही महत्वाचे धागेदोरे जे आमच्याकडे आहे ते सादर करायचे आहेत. मात्र त्यासाठी या सुनावणीच्या निरीक्षणाची आम्हाला अत्यंत गरज आहे. धागेदोरे कुठपर्यंत गेलेले आहे? रिया चक्रवर्ती, संदीप आणि आणखी काही जण, सूरज पांचोली बडा किंवा सलमान खानचा तो बॉडीगार्ड शेरा, इथपर्यंत सगळं पोहोचलंय. महेश भट्टपर्यंत सगळं पोहोचलेलं आहे. ड्रग कार्टेलपर्यंत या गोष्टी गेलेल्या आहेत. disha salian प्रकरणामध्ये, या खटल्यामध्ये कोणाकोणाचं लक्ष होतं? सर्वसामान्य जनतेचं, तुमचं आमचं तर होतच, राजकारण्यांचं सुद्धा आहेच. राजकीय नेते आता त्यांच्या परीने खेळी करायला सुरुवात करणार आहेत. सेटलमेंट्सची भाषा व्हायला सुरुवात होईल. पण प्रकरण इथंच थांबतोय का? नाही. SITचं लक्ष आहे, mumbai पोलिसांचं लक्ष आहे, CBIचं लक्ष आहे, CIDचं लक्ष आहे आणि नार्कोटिक्स डिपार्टमेंटचं सुद्धा लक्ष आहे. कारण बॉलिवूडच्या या गटारात ड्रग्सचं कन्झम्पशन किती होतं हे आता उघड झालेलं आहे. सुशांत सिंग राजपूत डिप्रेस झालेला होता म्हणे, जे की त्याच्या जवळचाच जो मित्र आहे त्यानं कबूल केलेलं होतं की असं काही नाही आहे, सुशांत डिप्रेस नव्हता. अरे कशासाठी डिप्रेस असेल तो माणूस जो AI टेक्नॉलॉजीवर काम करतोय, ज्याने इतक्या सक्षम भूमिका करत इतके हिट सिनेमे दिलेले आहेत, ज्याच्या बँक बॅलन्समध्ये इतका कोट्यवधी रुपये पडलेला आहे, पैसा आहे, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, का डिप्रेस व्हावं माणसानं? तर सुशांत सिंग राजपूत डिप्रेस होता ही जी अफवा पसरवण्यात आली ती चुकीची आहे. सुशांत डिप्रेस वगैरे अजिबातच नव्हता. मात्र disha salian हिचा जो मृत्यू आहे त्याचे धागेदोरे सुशांतला समजले होते किंवा समजले होते का, आणि म्हणूनच तर त्याचा आवाज दाबला नाही ना, अशी शंका अनेकांनी व्यक्त केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून तपास सुरू होता. मध्यंतरी कोट्यावधी रुपयांची देवाणघेवाण करून हा तपास थंडावण्यात आला होता. परंतु आता जसं disha salian प्रकरण गाजायला लागलेलं आहे, हा खटला पुन्हा पुन्हा सुनावणीला येऊ लागलेला आहे, aaditya thackeray यांचा पाय खोलात जात आहे, त्यांच्या भोवतीचा फास आवळला जातोय असं साधारण चित्र असताना सुशांत सिंग राजपूत याच्या हत्येचं गूढ सुद्धा उकलायला सुरुवात झालेली आहे. CID, CBI, narcotics यांच्या रडारवर ही बॉलिवूडची गटार आलेली आहेत. या गटारातनी हे घाणेरडे किडे मकोडे डुकरं सगळेजण हे तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. कोणत्याही क्षणी यांना उचलून डिटेन करण्यात येऊ शकतं. व्हायलाच पाहिजे डिटेन. सत्य काय आहे हे लोकांसमोर यायलाच पाहिजे. disha प्रकरणामध्ये, दिशाच्या खटल्याच्या सुनावणीमध्ये अनेकांना असं वाटत होतं की राज्य सरकार काहीच भूमिका घेत नाहीये. मात्र निलेश ओझा यांनी राज्य सरकार म्हणजेच गृह मंत्रालयाचं एक पत्रच कोर्टात सादर करून टाकलं आणि यातूनच सिद्ध होतंय की गृह मंत्रालयानेच SITला स्पष्ट आदेश दिलेले आहेत की तुम्ही स्वायत्त आहात, तुम्ही तुमच्या परीने चौकशी करा. आतापर्यंत SITचे जे अधिकारी आहेत, जे तपास करत होते, त्यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं नव्हतं. मात्र आता ते जाहीर सुद्धा करण्यात आलेलं आहे. मुख्य अधिकारी कोण आहे, त्याच्या अंडर किती लोक काम करतायत, सगळं काही जाहीर करण्यात आलेलं आहे. माफ करा मित्रांनो, आता ती नावं आम्ही इथे घेऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की काही प्रोटोकॉल्स आहेत जे आम्हाला पण पाळावे लागतात. त्यामुळे उगाचच आता हे कोण अधिकारी आहेत असं विचारू नका प्लीज. त्यांना त्यांचं काम करू द्या, ते व्यवस्थित त्यांचं काम करतायत. उगाच त्यांची नावं जाहीर झाल्यामुळे त्यांच्या तपास कामामध्ये काही अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच ही गोपनीयता बाळगण्यात येत असते. या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घ्यायलाच हव्या. disha salian प्रकरणामध्ये या खटल्याच्या सुनावणीमध्ये आता पुढचे निर्देश किंवा निरीक्षण किंवा पुरावे हे निलेश ओझा आणि त्यांच्या टीमला द्यायचे, राशीद खान पठाण यांना द्यायचे आहे. कोर्टाने त्यांना मुदत दिलेली आहे, 8 ते 10 दिवसांमध्येच पुन्हा हे प्रकरण सुनावणीला येणार, हा खटला पुन्हा सुनावणीला येणार. आता इथून पुढे काय होणार आहे गंमत बघा. आता जेव्हा परत disha salian प्रकरण सुनावणीला येईल तेव्हा आणखी काही तथ्य, आणखी काही पुरावे जनहित याचिका दाखल करणाऱ्या वकिलांच्या टीमकडून सादर करण्यात येतील. हे सादर झाल्यानंतर या खटल्यामध्ये, या याचिकेमध्ये आरोपी म्हणून ज्यांचा उल्लेख आहे त्यांची चौकशी होऊ शकते. त्यांना चौकशीला बोलवण्यात येईल. म्हणजे कोणाला, कोमटरावांना सुद्धा बरं का. म्हणजे बघा, आधी पेंपिनला बोलवण्यात येईल की तुम्ही जे विधानं केलेले आहेत त्यांचा खुलासा करा, त्यानंतर कोमटरावांना सुद्धा, कारण हे प्रकरण दडपण्याचा पूर्ण प्रयत्न कोमटरावांनी मुख्यमंत्री पदावर असताना केलेला आहे, हे उघड आहे. किशोरी पेडणेकरला सुद्धा या चौकशीमध्ये बोलवलं जाणार आहे, कारण CBIच्या टीमला, CIDच्या टीमला यांनी कोरोनाचं कारण देत क्वारंटाईन करून टाकलेलं होतं आणि त्याच 8 दिवसांमध्ये पुरावे नष्ट करण्यात आलेले होते. सचिन वाझेचा यामध्ये पुरेपूर उपयोग करून घेण्यात आलेला होता आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजून सचिन वाझे समोर आलेला नाहीये.
वाजेला सुद्धा हे लोक वाजवणार आहेत. किंबहुना आता आपण असं म्हणूया की आता वाजे घुमटरावांचीच वाजवणार आहे. माफीचा साक्षीदार व्हायला तो तयार झालेला आहे. त्यानं हे अगोदरच एका पत्राद्वारे माननीय न्यायालयाला आणि तपास यंत्रणेला आणि पोलिसांना कळवलेलं आहे. मात्र न्यायालय आणि तपास यंत्रणांसह पोलिसांचं म्हणणं आहे की सध्या तू शांत राहा, तुला मरू देत नाही आम्ही, तुरुंगात राहा, प्रभू श्रीरामाचं नाव घेत राहा, वेळ आली की आम्ही तुला बाहेर काढू आणि मग तेव्हा तू तुझं तोंड उघडायचं ओपनली. परमबीर सिंग यांचं सुद्धा तेच होणार आहे. परमबीर सिंग यांना एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आपण आतापर्यंत ज्यांची साथ दिली त्यांनीच आपल्याला गोत्यात आणलेलं आहे, म्हणजेच कोण? घुमटराव. परमबीर सिंग यांनी तर स्पष्ट कबूल केलेलं होतं ना की disha आणि सुशांत या खटल्यांच्या तपासामध्ये, या प्रकरणांच्या तपासामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव होता, हे यांनी या अगोदर न्यायालयामध्ये स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे परमबीर सिंग यांची सुद्धा चौकशी होणार आणि आणखी मोठमोठे खुलासे होत जाणार, आणखी मोठमोठे तथ्य आणि सत्य बाहेर येत राहणार. वेळोवेळी ही सगळी सत्य आणि तथ्य आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. मित्रांनो, अपेक्षा आहे की ज्याप्रमाणे निलेश ओझा यांनी माननीय न्यायालयाच्या निरीक्षणामध्ये आणून दिलं की सामान्य नागरिकाला जर असं वाटत असेल की अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्या विरोधामध्ये आवाज उठवला गेला पाहिजे आणि तो आवाज बुलंद झाला पाहिजे आणि माननीय न्यायव्यवस्थेने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा आवाज बुलंद ठेवा. तुम्हाला जर असं वाटत असेल की अन्याय होतोय, अत्याचार होतोय, आवाज उठवा. अनेकांना असं वाटतं की आपण जर उघडपणे बोललो तर आपल्या जीवाचं काही बरं वाईट होईल का? आपण किती जगलो यापेक्षा आपण कसे जगलो हे खूप महत्वाचं आहे. प्रभू श्री रामांचा आदर्श आपल्यासमोर आहे, प्रभू श्री कृष्णाची नीती आपल्यासोबत आहे. घाबरण्याची अजिबातच गरज नाहीये कोणालाही, कारण आपण असत्य काहीच बोलत नाही आहोत. आपण सत्यवादी आहोत, आपण तथ्यवादी आहोत. आपण तथ्य मांडतोय, सत्य मांडतोय. लोकांसमोर या गोष्टी येणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वसामान्यांना जे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. यामुळे यासाठीच आता काही तज्ज्ञ वकिलांसोबत सुद्धा आपण पॉडकास्ट सुरू करणार आहोत, जे कायद्यासंबंधित लोकांच्या मनामध्ये, सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, त्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेऊया. सर्वसाधारण प्रश्न म्हणजे काय? जन्मठेप म्हणजे फक्त 18 वर्ष असते का, 14 वर्ष असते का? न्यायालयामध्ये जेव्हा एखाद्या आरोपीला तुरुंगात पाठवलं जातं तेव्हा जी कोठडी सुनावण्यात येते ती दिवस रात्र अशी सुनावण्यात येते की 24 दिवसांचा एक दिवस पकडण्यात होतो. असे अनेक प्रश्न आहेत. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे काय प्रकरण आहे? अशा तारखा का पडतात? असे प्रश्न सर्वसामान्यांना पडू शकतात, पडलेलेच आहेत. इव्हन अनेक जण तर म्हणतात की धनाढ्यांना काही होत नाही, नेत्यांना काही होत नाही? या प्रश्नांची उत्तर आपण तज्ज्ञांकडूनच जाणून घेऊया मित्रांनो, म्हणजे याचे तपशीलवार खुलासे होतील. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अनेक जण असंही म्हणतील की धनाढ्यांना काही होत नाही, नेत्यांना काही होत नाही, त्यामुळे आदित्यला काही होणार नाही, तुम्ही असे कितीही व्हिडिओ बनवा. अहो कितीही व्हिडिओ बनवले तरी काही होणार नाही असं जरी कोणाला वाटत असेल तरी कितीही व्हिडिओ बनवले ना तरीही एक गोष्ट तो तुम्ही बदलू शकत नाही ना की यांचा उल्लेख आरोपी म्हणून करण्यात आलेला आहे. हे सत्य कोणी नाकारू शकतं का? माननीय न्यायालयाने सुद्धा यांचा उल्लेख आता आरोपी म्हणून करायला सुरुवात केलेली आहे. हे सत्य तुम्ही नाकारू शकता का? आणि हे सत्य कोणामुळे आलेले आहे समोर? निलेश ओझांसारख्या प्रामाणिक आणि राष्ट्रवादी विचारीच्या वकिलांमुळे आलेलं आहे. सर्वसामान्यांचा आवाज उंच करणाऱ्या तमाम हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांमुळे हे सत्य बाहेर येत आहे. हे नाकारू आपण शकत नाही, अजिबातच नाही, कोणीच नाकारू शकत नाही. अनेक जण म्हणतात नेत्यांना शिक्षा होत नाही, असं छगन भुजबळ आत होता, अनिल देशमुख आत होता, लालू प्रसाद यादव खडी फोडून आलेले आहेत, राहुल गांधी सुद्धा 6 वर्षांसाठी निलंबित झालेले होते खासदार या पदावरून आणि नुकतेच आता पुन्हा एकदा दिल्ली या राज्याचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न बघणारे अरविंद केजरीवाल सुद्धा तुरुंगाची हवा खाऊन आलेले आहेत. संजय सिंग खाऊन आलेला आहे, मनीष सिसोदिया खाऊन आलेला आहे. एवढंच काय, आदित्य ठाकरेंचे राईट हँड सूरज चव्हाण खिचडी घोटाळ्याच्या आरोपामध्ये 1 वर्ष तुरुंगवास भोगून आलेले, ज्यांचं स्वागत मातोश्रीवर साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा अशा थाटात करण्यात आलेला आहे. यावर एक व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, तो तुमच्यासमोर सादर केलेलाच आहे, व्हिडिओ नक्की बघून घ्या. मित्रांनो, आता तुर्तास इतकंच. मात्र हेच तुमच्या पुन्हा एकदा निदर्शनास आणून द्यायचं होतं की disha salian प्रकरणाचं जे स्वरूप आहे ते नेमकं आता सध्या कसं आहे, याचे पडसाद आता कसे कसे उमटणार आहे, कुठकुठपर्यंत या गोष्टी पसरलेल्या आहेत, कोणाकोणाचं या घटनांवर लक्ष आहे, कोण कोण यामध्ये आता उडी घेणार आहे आणि कोणाकोणाचा तांदा कोलटी होऊन घोडे फरार होणार आहे, हेच तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं, हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. प्रभू श्री रामाचा ज्यांनी अवमान केलेला आहे, अपमान केलेला आहे, त्यांना बजरंगबली माफ करणार नाही. <laughs> ये तो बात कोई टाल ही नहीं सकता. बजरंगबली तोड दे नली. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणता तुम्ही. जय श्रीराम जय श्रीराम हा उन्माद वाटतो तुम्हाला, जी आमच्यासाठी उत्तेजना आहे, जे आमच्यासाठी प्रोत्साहन आहे, जो आमचा उत्साह आहे, जी आमची श्रद्धा आहे, गाढ श्रद्धा आहे प्रभू श्रीरामांवर, त्यांच्या विचारांवर, त्यांच्या आदर्शांवर. आहोत आम्ही रामभक्त, रामाचाच जयघोष करणार आहोत. सत्यवादी आहोत, राष्ट्रवादी आहोत, राष्ट्रप्रेमी आहोत, देशप्रेमी आहोत. तुम्ही फक्त भाषणात म्हणता जमलेल्या माझ्या तमाम देशप्रेमी बांधवांनो, बहिणींनो आणि मातांनो, हे थोतांड आम्ही करत नाही. आम्ही सच्चे आहोत, त्यामुळे वारंवार आम्ही किती सच्चे आहोत हे सांगण्याची आम्हाला गरज पडत नाही. लोकांना आपसुकच कळून चुकतं. तुम्ही आता फक्त पुढच्या 10 दिवसांची तयारी करून ठेवा, कारण 10 दिवसात पुन्हा खटला सुरू होणार, सुनावणी होणार आणि आता इथून पुढे ज्यांची ज्यांची नावं आरोपी म्हणून घेण्यात येणार आहे त्यांना डिटेन केलं जाणार आहे. तुर्तास इतकंच मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये निश्चितच कळवा. प्रपंच परिवार वाढवण्यासाठी सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. डिटेल्स लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवाराचा हा जो उपक्रम आपण सुरू केलेला आहे, ज्यामध्ये ज्येष्ठांसाठी, नागरिकांसाठी, सर्वसामान्यांसाठी, गुणवंत विद्यार्थ्यांसाठी, ज्यांच्याकडे कौशल्य आहे त्यांच्यासाठी, जे प्रामाणिकपणे काम करत आहेत त्यांच्यासाठी अर्थार्जन आणि इतर अनेक योजना आपण राबवायला सुरुवात केलेली आहे, ज्याला तुमचं सहकार्य, पाठिंबा आणि आशीर्वाद असणं हीच आमची माफक अपेक्षा आहे. खात्री आहे की प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने ही नक्कीच होईल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून त्यासाठीच घ्या, कारण हा सगळा पैसा आपण सत्कारणी लावणार आहोत. तेजस तुंगारला स्वतःचा खर्च भागवण्यासाठी या पैशांची अजिबातच गरज नाही. मात्र होता होईल तितकं आपण लोकांसाठी काय करू शकतो हा विचार डोक्यामध्ये ठेवून हे कार्य सुरू केलेलं आहे. प्रभू श्री रामाचं नाव घेतलं, बजरंग बलीचं नाव घेतलेलं आहे, गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहे आणि तुमचा पाठिंबा आहे. त्यामुळे खात्री आहे की सगळे उपक्रम आपण धडाडीने राबवू शकू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.